दैवत लागले महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच शिवभक्त रसिक हो. सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यांनाही घाम फुटते, झाडे झुडपे शहारतील, विशाल नभालाही ज्याचं झुकावंसं वाटेल असा रयतेचा राजा, लोककल्याणकारी राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनाचा कैवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर, इतिहासाचे साक्षीदार उभे तुमच्या समोर. किल्ला एक एक निहाळा, आठवा शिवबांचा कारभार. किल्ला एक एक निहाळा, आठवा शिवबांचा कारभार. दिल्ली उभारी मनाला झाले वार वाऱ्यावरती स्वार, दिल्ली उभारी मनाला झाले वाऱ्यावरती स्वार. हर हर महादेव गर्जले ते चार मावळ्यांच्या जोरावर, ते चार मावळ्यांच्या जोरावर. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर तोफांचा कडकडाट झाला. सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमंतात आनंदाचे उधळण झाले. राजे शहाजी व जिजाऊ माता यांना हर्ष झाला. त्यांच्या पोटी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला, अर्थात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला. जिजाऊंनी शिवबाराजांवर उत्तम संस्कार केले. शिवबांचे व्यक्तिमत्व अष्टपैलू घडवले. जिजाऊंनी स्व पाहिलेले स्वराज्याचे स्वप्न शिवबाराजांनी प्रत्यक्षात साकार केले. स्वराज्य निर्मिती करताना अनेक संकटे आली, पण ते डगमगले नाही. आपले स्वराज्य निर्मितीचे कार्य अविरतपणे चालूच ठेवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, बाजीप्रभू, जीवा महालात, सूर्याजी असे अनेक जीवाला जीव देणारे मावळे निर्माण केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, अफजल खानचा बंदोबस्त, गड आला पण शिवबा गेला, शाहिस्ताखानाची फजिती, आग्र्याहून सुटका असे अनेक प्रसंग शिवाजी महाराजांच्या अजोड कार्याची आपल्याला महती पटवून देतात. छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हे तर युगपुरुष होते. भाव त्यांनी भावनेपेक्षा कर्तव्याला श्रेष्ठ मानले. प्रजेवर अन्याय करणाऱ्याला धडा शिकवला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागू नये म्हणून ते झटले. पर स्त्रीला माते समान मानले. सर्वधर्म सर्वधर्म समभाव या न्यायाने वागले. पण दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी प्रथाधी प्रथाहित दक्ष, आदर्श, महान, शूर, पराक्रमी राजा छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. मित्र, आजही त्यांचे विचार, कार्य आपल्याला नवीन प्रेरणा देतात. अशा या कर्तृत्ववान छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार झालाच पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय.